मला फोन येतो ना त्या अंगावर. मासाचा चिक्या पण आलाय बघा आजच्या पुसेगाव मैदान लय दिवसानं आलाय बघा चिक्या. कैलासवासी फडके शेठ यांचा पक्षा दादा आणि विठ्ठल. फडके शेठचा पक्षा पण आलाय आणि विठ्ठल पण आलाय बघा आजच्या पुसेगाव मैदानामध्ये. पण मैदानात दाखल झालाय बघा जावेद भाई तांबे. मायणीचा सोन्या पण आलाय बघा आजच्या पुसेगाव मैदानामध्ये. त्या पण आलाय बघा फोर बाय फोर. थंडीमुळे झाकलाय निवांत उभा आहे. सात पण आलाय बघा मार्तंड आणि मल्हार पाडेगाव. जय शेठ पाटील सोनारपाडा यांचा बागड आणि सूर्या पण मैदान दाखल झालाय बघा. पुढे हम्म जय शेठ पण आले ते बघा. नाथ गाव अंबरनाथचा पैलवान पण मैदानात दाखल झालाय बघा आजच्या पुसेगाव मैदानात. खाली पळायला निघाला. कसा आहे फिटनेस. सीझनची सगळ्यात मोठी खरेदी केलेली चिक्या पंचावन्न लाखाचा चिक्या आजच्या पुसेगाव मैदानात दाखल झालाय बघा. राहुल पाटील आडिवली कल्याण यांचा अर्जुन आजच्या पुसेगाव मैदानात दाखल झालाय बघा. कसं आहे. कळंबीचा सरपंच पण मैदानात दाखल झालाय बघा पुसेगाव मैदानामध्ये. आणि शंभू पळायला गेलाय. छत्रपती संभाजीनगरचा हिंदकेसरी लखन आजच्या पुसेगाव मैदानात दाखल झालाय. सगळ्यात पहिला बैल आलाय बघा. दोन दिवसा पहिलेच आला होता लखन. मावळ मुळशीचा गणेश पण आलाय बघा गणेश. घोरचा छोटा सरचा पण आजच्या मैदानात दाखल झालाय बघा पुसेगाव मैदानामध्ये.
विठ्ठल नाना यांचा नाग्या आजच्या पुसेगाव मैदानात दाखल झालाय बा. शिरसवडीची रायफल पण पुसेगाव मैदानात दाखल झाली बा. दीपक शेड पण आले का हो? कधी आलाय?
सकाळी आलोय.
सकाळी तुम्ही इथं आलाय, तिकडे बैलापाशी कधी आला?
काल आलोय, काल दुपारी आलोय.
काल ना व्हिडिओ लय तुमचं चालले त्या इंस्टाला, आज फेमस आहे तुम्ही.
हम्म. हम्म. चालले व्हिडिओ. हो.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानाला.